तर हे होतं आमच्या प्रवासातलं शेवटचं विमान, दुबई टू शिकागो. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर आम्हाला करायचा होता पुढचा पंधरा तासाचा प्रवास. त्यानुसार मी आणि स्पृहा आमच्या सीटवर बसलो. आमच्या घरून म्हणजे संभाजीनगरच्या घरून आम्ही ऑलरेडी एक दिवस झाला होता निघून, त्यामुळे आम्ही दोघीही खूप थकलो होतो. आम्ही सीटवर बसलो आणि लगेचच आम्हाला अर्ध्या तासातच आम्हाला आमचं लंच मिळालं. स्पृहाला किड्स लंच मिळालं आणि त्यानंतर मला इथे व्हेज लंच, यामध्ये होतं पुलाव आणि पोटॅटो कटलेट्स आणि ते खाऊन मी आणि स्पृहा झोपलो. मला तर काही झोप लागली नाही, पण स्पृहा मात्र चांगली झोपली होती. आणि मी माझ्या सीटच्या समोर असलेली स्क्रीन ऑन केली आणि मी एक मूव्ही बघत बसले. अचानक सगळे स्क्रीन आपोआप बंद झाले. नंतर मी बेल वाजवून एअर होस्टेसला बोलवलं आणि त्यांना कंप्लेन केली की आमच्या लाईनमधले एकही स्क्रीन चालत नाही आहे. त्यानंतर त्यांनी केबिन क्रू आणि एअर होस्टेस यांनी मिळून त्या सीटच्या खालच्या साईडला जे बटन्स असतात, इलेक्ट्रॉनिक्स पॉईंट असतात, ते सगळे चेक केले. काही केला त्यांना ते बटन सापडलं नाही. त्यानंतर त्यांनी उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला असं दोन्हीही साईडनी पुढच्या सीटच्या खालच्या साईडचे सगळे बटन्स चेक केले टॉर्च लावून, पण त्यांना ते काही फिगर आउट झालंच नाही. त्यानंतर त्यांचा एक अजून केबिन क्रू आला आणि त्या आणि त्यांनी परत एकदा सगळं चेक केलं, तर आमच्या सीटच्या डाव्या बाजूला जे कॉर्नर सीट होतं त्या कॉर्नर सीटच्या खालच्या साईडला त्यांना तो पॉईंट बटन सापडलं आणि त्यानंतर आमचे सगळे स्क्रीन चालू झाले. मी लगेच एक मूवी स्टार्ट केला आणि तो मी बघतच होते की सडनली पुन्हा एकदा सगळे स्क्रीन डाऊन झाले. मग मी काही केबिन क्रूला बोलवलं नाही आणि मी पण एक छान अशी झोप घेतली. त्यानंतर एअर होस्टेस आली आणि तिने मला ही बॅग दिली. त्यामध्ये मला दोन्हीही व्हॅनिटी किट्स मिळाल्या आणि त्यांनी दिलगिरी व्यक्त केली की आमच्यामुळे तुम्हाला त्रास झाला, तुमचा प्रवास व्यवस्थित झाला नाही. शेवटचे दोन तीन तास मी कसे तरी काढले आणि नंतर आमचं फ्लाईट लँड झालं शिकागोच्या ओहेर इंटरनॅशनल एअरपोर्टवर. विमानातून उतरून आम्ही इमिग्रेशन लाईनमध्ये आलो आणि बघते तर काय, ही भलीच्या भली मोठी लाईन. म्हटलं आता दोन तीन तास आपल्याला नक्कीच लागणार. आणि मी बघते तर काय, माझ्या दोन लाईन पुढे मला कोण दिसलं, ते भारतीय क्रिकेटर युवराज सिंग. ते पण इमिग्रेशन लाईनमध्ये उभे होते. लगेच गुगल केलं आणि बघितलं तर युवराज सिंग हे शिकागोमध्ये पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमासाठी आले होते. इमिग्रेशन प्रोसेस मला पूर्ण दोन तास गेले आणि त्यानंतर आम्ही आमचं लगेज घेऊन बाहेर पडलो. बाहेर आलो तर काय, पिकअप लाईनमध्ये माझे हजबंड ऑलरेडी आम्हाला घेण्यासाठी आलेले होते. स्पृहाला तिच्या वडिलाला बघून खूप आनंद झाला आणि लगेचच आम्ही सगळ्या आमच्या बॅगा गाडीमध्ये टाकल्या.